नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांच्यासाठीची एक बातमी आहे. नाशिक अंगणवाडी न्यूज. विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी सुरुवात अंगणवाड्यापासूनच होते. जिल्ह्यात पाच हजार एकशे पंधरा अंगणवाड्या असून त्यापैकी चार हजार सहाशे एकोणसाठ अंगणवाड्यांना स्व इमारत आहेत. मात्र चारशे छप्पन अंगणवाड्यांना अद्यापही इमारत नसल्याचे समोर आले आहे. विशेषतः अंगणवाड्यांना जागा नसल्याने बांधकामांना खीळ बसली आहे. जिल्ह्यात सव्वीस बालविकास प्रकल्पांतर्गत सुमारे पाच हजार एकशे पंधरा अंगणवाड्या आहेत. यात आदिवासी क्षेत्रात दोन हजार तीनशे एकोणावीस तर बिगर आदिवासी क्षेत्रात दोन हजार नऊशे सहासष्ट अंगणवाड्या आहेत. यापैकी चार हजार दोनशे छप्पन अंगणवाड्या शासकीय इमारतीत भरतात. राज्य शासनाकडून अंगणवाडी बांधण्यासाठी जवळपास सहा लाख रुपये निधी दिला जातो. मात्र जागेअभावी अंगणवाडी बांधता येत नाही. इमारत नसल्यामुळे अंगणवाडी जाणाऱ्या मुलांना समाज मंदिर, खाजगी खोली, ग्रामपंचायतीच्या खोल्या किंवा प्राथमिक शाळेच्या खोल्यामध्ये बसावे लागते. काही गावामध्ये अंगणवाड्या भाड्याच्या खोलीत भरतात. काही अंगणवाड्या झाडाखाली किंवा मिळेल त्या ठिकाणी उघड्यावर भरवल्या जात आहेत. अंगणवाड्यामध्ये जाणाऱ्या बालकांना झाडाखाली किंवा ओट्यावर बसून शिक्षण व पोषण आहार घ्यावा लागत आहे. पूर्वी नागरिक अंगणवाडीसाठी जागा देत होते. मात्र सद्यस्थितीला जागेचे भाव गगनाला भिडले आहेत. त्यामुळे ग्रामस्थ अंगणवाडीसाठी जागा देत नाहीत. ग्रामपंचायतीची जागा गावाच्या बाहेर आहेत. अशा ठिकाणी अंगणवाडीची इमारत बांधता येत नाही. महिला व बालकल्याण विभागाने केलेल्या सर्वेक्षणानुसार अंगणवाडीसाठी बांधण्यासाठी चारशे छप्पन गावामध्ये जागा उपलब्ध होत नसल्याचे समोर आले आहे. अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही. त्याचे प्रमुख कारण त्या गावात जिल्हा परिषदेकडे जागा शिल्लक नसणे हे आहे. जिल्हा परिषदेकडे जागा नसेल तर जागा खरेदी करण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडे तेवढी आर्थिक तरतूद नाही. त्यामुळे या अंगणवाड्या इतरत्र भराव्या लागतात. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.